इटकूर येथील मुलींच्या संघाने पटकावले रग्बी स्पर्धेत प्रथम क्रमांक. इटकूर, दिनांक 23 नोव्हेंबर रोजी कळंब तालुक्यातील इटकूर येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या मुलींच्या संघाने राज्यस्तरीय रग्बी स्पर्धेत अजिंक्यपद पटकावत प्रथम क्रमांकावर यश, तर मुलांच्या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेमध्ये 14 वर्षे वयोगटातील मुलींनी सहभाग घेतला होता. 21 ते 23 नोव्हेंबर या कालावधीत ठाणे जिल्ह्यातील शहाड येथे स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत आठ विभागातील आठ संघाने सहभाग नोंदविला होता. त्यामध्ये जिल्हा परिषद प्रशाला इटकूरच्या मुलींनी लातूर विभागाचे प्रतिनिधित्व करताना चुरशीच्या लढतीत पुणे विरुद्ध 5-0ने विजय मिळवला व बीड संघाला अतिरिक्त वेळेत 5-0ने हरवत अंतिम फेरीत प्रवेश केला. तसेच नागपूर संघाला 10-0 असा पराभव करत जिल्हा परिषद प्रशाला इटकूर शाळेतील मुलींच्या संघाने अजिंक्यपद पटकावत ऐतिहासिक कामगिरी केली. या संघात अश्विनी वाघमारे, जान्हवी राऊत, गौरी वैरागी, रिया अडसूळ, प्रिया डोंगरे, नेहा शिरसाट, सिद्धी पावले, श्रावणी भांडे, मयुरी आवाड, समीक्षा माळकर, पूर्वी खामकर, आर्या बावळे यांचा समावेश होता. या संघातील जान्हवी राऊत व पूर्वी खामकर यांची निवड राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात झाली आहे. क्रीडा शिक्षक अनिल शिंदे सर, शरद गव्हार सर, सचिन तापिरे सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे सर, के. बी. बाबर सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष हरिदास पावले, उपाध्यक्ष बिभीषण देसाई व सर्व सदस्य तसेच क्रीडाप्रेमी व शिक्षणप्रेमी यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे.